अशी गावरान मस्ती.
हो चोरमन वहिनी, वहिनी, हो वहिनी,
काय कोण आहे? काय बाया, हे पॅक झाले. काय झालं?
वहिनी लय भूक लागली, खायला ऐक काही?
हा काय का रे, सदा कदा भूक लागली भूक लागली, आता भाकरी बी काय बोलता येईना.
ऐक काही?
हाय दूध आहे न बाजरीची भाकर आहे, त्यासोबत चटणी बी आहे.
हा द्या ना मग.
जमन का?
हा जमन ना.
चला. काय झालं?
अरे पेट्रोल संपलं का ना गाडीतलं? ऐका, पेट्रोल संपलं गाडीतलं.
तुमची गाडी न तुम्ही कुठं बंद पडताना सांगता येत नाही. जा पेट्रोल भरून आणा.
आता मी येतो पेट्रोल भरून, काय थोडं घर राहिलंय तुझा.
हा थोडंच राहिलं, जाते मी उन्हात तानात.
हा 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 मी येतो पेट्रोल टाकून.
लवकर या.
हा हा.
अरे बाया.
कुठं?
अहो चेअरमन, आता तुम्ही गेले ना इकडं.
अहो, ते लय गंमत केली, मी चेअरमन बाईला दिलं सोडून.
सोडून दिला.
हा, आता तुम्ही एवढ्या उन्हात तानात पाय पाय चालल्या, मला बरं नाही वाटलं ते. म्हणलं एवढी सुंदर काया अशी उन्हात, त्या-
हा, अहो ते पीक पाणी करायला चालले होते रानात.
अहो, त्यासाठीच ना मग बसा ना गाडीवर, जाऊ मस्त पैकी पीक पाणी करायला.
आणि ते रस्ता सोडलेला
हा, ते जाऊ द्या, त्याचा विचार नका करू, ते दिलं मध्ये सोडून मी.
बघा बर का.
आज तुम्हाला काय करायचंय ते बाकीचं?
बर.
थांबा एक मिनिट.
पेट्रोल आहे ना?
हा, पेट्रोल पेट्रोल सगळं तुम्ही बसा मस्त पैकी जाऊ. आज बाग आहे नाही का तुमचा?
हा.
हा. पण आज गंमतच झाली नाही का हम्म, सुजाताबाई?
काय?
काय भारी बनवलं मी चेअरमन बाईला आमच्या. हा, तुम्हाला पाहिलं मी चालता नाही आणि चेअरमन बाईला म्हणलं गाडीतलं पुढे जाऊन गाडीतलं पेट्रोलच संपलं, आता सोड, तसं सोडलंच नसतं मला. म्हटलं गाडीतलं पेट्रोल संपलं, म्हणलं तुझा घरी पुढे हळूहळू गाडी वळवली आणि तुम्हाला घेऊन आलो इकडं, नाहीतर आपल्याला तुम्हाला आपलं पाय पाय यावं लागलं असतं.
हा ना.
आणि म्हटलं चला बुवा, मग घेऊन जाऊ तुम्हाला गाडी.
हा ना, पीक पाणी महत्वाचं होतं.
पीक पाणी महत्वाचंच आहे, नागपूरला फेरफटका महत्वाचा आहे, तुमच्या बरोबर फिरायला पण भेटलं मग.
तुम्हाला तेवढंच लाग.
<laughs> कसं मनातलं ओळखलं. चला.
चला.
जायला खाल्ले मिठाला जागायला पाहिजे आता गंठ्या. असं आहे काय? ओ वहिनी, वहिनी, मागाशी तुम्ही चेअरमन चालले होते ना, गाडीतलं पेट्रोल संपलं.
काय झालं? हा.
ते पेट्रोल संपलंच नव्हतं, त्यांनी नाटक केले.
मग
तुम्ही इकडे निघून आले का ते गाडीवर सुजाताबाईला बसून घेऊन गेले तिकडे शेतात.
हा. बाई काय करावं बरं या माणसाला, मला उतरून दिले आणि तिच्या
काय म्हणजे बेत का बघावं लागेल त्यांचा. चला बरं आपण शेतात जाऊ.
बेद सोड. थांबा आता तुम्ही, चला बरं कुठे गेले दाखवा मला. काय कार झाला बाई या माणसाचा.
पीक पाणी लय महत्वाची आहे बरं का यावेळेस.
हा ना.
हा हा बाई, आता सगळी माहिती भरून झाली तुमची.
झाले का?
हा, आणि आता आपण फक्त फोटो घ्यायचा असा असं.
पिठाचं इकडून इकडून घ्या असं असं.
हा, पिकाचा आपल्या खूप गटातून फोटो घ्या. हा हा
मी स्वतः पाहिलंय, दोघ जण चालले होते लोटून. चपाय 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 टक्का सेल्फी आली तिथं बघा. चला चला.
हा एक झाला आणि पुन्हा दुसरा घ्यावा लागतो तेव्हा ते पीक पाणी.
इकडून घ्या.
हा बरोबर, हा पीक पाणी लागली. आता तुमचं काम फत्ते झालं तुमचं बरं का. लय महत्वाचं आहे.
बरं झालं.
याला ठराविक मुदत होती पंधरा ऑगस्ट, मला वाटतं सप्टेंबर पर्यंतच, नाही तर ते राहून गेलं असतं आणि पड जमीन लागली असती तुमची सगळी.
हा ना. हा ना.
एवढा चांगला बाग आणि ते ना पा का रे?
तेवढं झालं.
का ग बाई, सगळ्या गावात तुला माझाच नवरा भेटतो का सगळीकडे हिंडायला फिरायला का ग?
मी थोडी आलती तुमच्या नवऱ्याला घरी बोलवायला, तुमचा नवरा चाललाय माझ्या माग.
हम्म, आला असेल ना भटक भावाने, तू दिसती बरं त्याला, मला तिथं सोडून तुझ्या माग आला पळत.
तुझी दिसते मला भटक बाणी लाली लावून शोभते का? हा मला म्हणते भटक बाणी, माझं बघ ना कुठं फिरायचं ते.
मला नवरा आणून द्यायला लाली म्हणून मी लावते, तुला कोण आहे बघायला साऱ्या गावात नटत हिंडती.
मग मला बी हाय आणून द्यायला,
हा
कशाला जळती माझ्यावर?
अरे तुम्ही तुम्ही भांडू नका.
मी कशाला जाऊ?
मला थोडी इकडं काम पेट्रोल टाकायला गेलतो म्हणून या दिसल्या म्हणून घेऊन आलो मी. तू एवढी काऊन गरम का ती लगेच?
दिसलं तुमचं पेट्रोल दिसलं, तुमचं शेत मला दिसलं, आणि काय पाणी केली ती बी दिसली बरं का मला.
अरे पीक पाणीच लावायला आलतो आम्ही भाई, पीक पाणी लावायची होती, यांना जमत नाही ते मोबाईल मधले ऍप म्हणून आलो होतो
हो
तुम्ही तर
मी.
पाणी
कशाला येता काय माहिती कटकट घेऊन माझ्या माग कायमच.
आता
ही कटकट आहे बरं का, मला कटकट नाही म्हणायचं, सासूरवाशिनी मी, समजलं का? यो यो नवरा माझा दिसत नाही का तुला?
हम्म जा ना घेऊन मग.
तू आलीस ना हिंडायला घेऊन डाळिंबाच्या बागात रोमॅन्टिक मूड मध्ये सेल्फी काय काढते हिंडत काय,
डाळिंबाच्या बागात आले, पार्किंग मध्ये नाही आले अशी अशी बोलायला.
तेवढंच राहिले बाई माझी बाई ग, पार्किंग मध्ये जायचं राहिले, जा ना पार्कात घेऊन तिला.
हम्म बस ना, पडशीन खाली, किती हालशीन अजून.
ए, कोणी रे आवाज लय मोठा आला.
अरे
अरे मी शेजारच्या वावरातून पळत आलोय, काय चाललंय काय?
आता बघा बा सरपंच, तुम्ही काय आता सुजाताबाईला ते मोबाईलला हँडल करताय ना, ते ऍप ही पीक पाणी लावताय ना म्हणून आलो मी सुजाताबाईला घेऊन.
हा.
तर ते आमच्या बाई साहेब म्हणतात तुम्ही इकडे फिरायला चालेल, कोणती पाणी करायला आले ना. आता बघा बा तुम्हीच आता काय.
अहो सुजाताबाई, तुम्ही त्याला टाकून पीक पाणी करून घ्यायची, तुम्हाला बरेच चेअरमन दिसले पीक पाणी करायला.
अहो मी नाही आणलं सरपंच त्यांना, मी येत होते रस्त्याने, आले मागून आणि आलेच मग सोबत.
मग
बघितलं का सरपंच, नेहमीच झालंय बरं का हे. तुम्ही नीट समजून सांगा या बायाला, नाही तर मग काय खरं नाही.
पाहिला काय करावं काय हो, अख्ख्या गावाचे भांडणे मिटे मिटत, बाया माणसाचे भांडणे मिटायची बारी आली चेअरमन मायावर आता. हा एक काम करा, चेअरमन बाई साहेब, माझा मुद्दा लक्षात आलाय, हे खरंच पीक पाणी लावित होते.
बघा तुम्हीच बघा आता काय करीत होतो.
नाही नाही, हे काय, हे बघा, या बघा पीक पाणीच.
इथले फोटो ते म्हणे नाही का तुम्ही फोटो काढितात.
हा नाही नाही, बघा ना सेल्फी कुठे आहे दोघांची.
बघा बघा सगळा मोबाईल उचकून बघा, आम्हाला काय सेल्फीची गरज आहे.
धरा खरंय, मग असं मला सांगायचं ना आधीच.
मग गावातील वार्डातील एखाद्या माणसाला जर काही जमत नसेल त्याला मदत करणं आमचं काम आहे. त्यांच्या डोक्यात घासा घाला जरा.
गंठ्या, तुला कधी मदत केली चेअरमननी?
अजिबात नाही.
नाही ना? हे नाही का तुमच्या वार्डात?
अहो बाई माणसाला आम्ही मदत करतो. बाई माणसं आबला असतात, दीन असतात, त्यांना कोणी मदत करायची.
असं ना?
चेअरमन हा वाली आमच्या वार्डात उभा राहतो त्यांच्या मागे.
सगळ्या गावात एवढी चाबला सापडली तुम्हाला.
एक काम करा, ह्यांना लय आपल्याला ना दे ना, हे करायचा मदत करायचा, आम्ही जातो निघून, यांची जरा मदत करा तुम्ही मग सेपरेट.
पाहते ना मी त्यांची मदतच पाहते.
ते आपला तर तबला वाजवा एकदा.
वाजवते चांगला.
जाऊ का मी गाव सोडून?
जा ना बाई, कशाला थांबली आमच्या डोक्याला ताप.
जातेच आता, जाते, राहतो इथं.
बरं जा आता बाईसाहेब, जा तुम्ही जा, गंठन सुजाता बाईला घेऊन जा, जा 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 जा.
तर तुम्ही
जा तिला माझ्या नजरेसमोरून घेऊन जा बरं तू तिला.
हा
ओय माझं रान आहे, तू निघायचं चल. म्हणे घेऊन जा, मग जा ना घेऊन, जा घेऊन, रान
नवरा आहे माझा इथं, काय हक्कानी मी इथंच थांबणार आहे, माझा नवरा घेऊन जाईल मी.
गंठन
वावर माझं आहे, चल.
चला बरं तुम्ही
घेऊन जा, घेऊन जा, भांडण मिटवा यांचे.
चला चला.
हो इकडं.
तुम्हीच लावलं ना हे.
माझा काय संबंध?
जाऊ द्या त्यांना आता, कशाला भांडणं करता उगीच.
हे बघा सरपंच, तुम्ही यांना नीट समजून सांगा, नाही तर यांचं काही खरं नाही बघा.
बर बर मी सांगतो, तुम्ही जावा घरी जा, स्वयंपाक करून ठेवा, मी बी येणार जेवायला. जा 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 लवकर जा.
या तुम्ही जेवायला आणि तुम्ही बी या घरी, पाहते तुमच्याकडं.
चेअरमन, संध्याकाळच्या जेवणाचे वांदे आहेत तुमचे, आता मला यावं लागन तेव्हा तुमच्या सगळं सोयीला लागन.
हा नाही तुमचे तुम्हाला न्यावंच लागेल मग.
हा पण मी काय म्हणतो, हे रोज वाद, हा रोज सरपंचाने मिटायला यायचं, अहो, द्या राव ह्यो नाद सोडून सुजाताबाईचा.
आज सोडू राव सरपंच, पण परवापासून.
आता उद्या काय?
उद्या त्या सुजाताबाईच्या तिकडं खालच्या वावरात नदीच्या कडाला तिथल्या गटाची उद्या पीक पाणी लावायची.